Rabale M I D सीमधील एक स्टील क्राफ्ट इक्विपमेंट कंपनी आहे, त्यातील एक सिक्युरिटी गार्ड होता. सिक्युरिटी गार्डचा त्या ठिकाणी मर्डर झालेला. सदरबाबत एक एम I D C police स्टेशनला सदर खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात त्या कंपनीत काम करणारा जो कामगार आहे मोहित शीतल चौबे, त्या कामगाराने हा त्याच्या एक जड आणि बोथट वस्तूचा मार देऊन त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
कशामुळे मर्डर केलं, काय?
सध्या त्यांच्यातलं हे कारण हे त्या ठिकाणचं तात्कालिक कारण आहे. तो सुट्टीच्या दिवशी त्या दिवशी तो कामावर गेलेला होता, त्याच्यावरून त्यांची विचारपूस झाली आणि त्याच्यातून आत त्यांच्यात भांडण होऊन त्याने हा सदरचा खून केलेला आहे.
आरोपीला किती दिवसाची कोर्ट?
सदर आरोपीला एक दिनांक सत्तावीस पर्यंत पोलीस कोठडी आहे.